स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर गुणवत्ता प्रदान शिक्षणाबरोबरच संस्कारक्षम पिढी तयार करणं गरजेचं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे. तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर गुणवत्ता प्रदान शिक्षणाबरोबरच संस्कारक्षम पिढी तयार करणं गरजेचं आहे, असं मत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केलंय. मिरजेतील दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था, सांगली संचलित तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे होते. यावेळी प्रसिद्ध वास्तुविशारद प्रमोद चौगुले, सुमनताई खाडे, स्वाती सुशांत खाडे, रसिका सुजित खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, मुख्याध्यापक संगीता पाटील आणि शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. मिरजेतील तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. मागील 3 दिवस वार्षिक पारितोषिक सोहळा आणि स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे गीत, संगीत, नृत्य असे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाला पालकांनी मोठा प्रतिसाद दिलाय.